सिंधुदुर्गाला विशाल समुद्रकिनारा लाभलेला आहे. स्वच्छ समुद्र किनारे आहेत. हजारो पर्यटक या समुद्रकिनारे पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. मात्र पर्यटकांच्या दृष्टीने जी उपाययोजना करायला पाहिजे, शासनाचे निर्देश आहेत, शासनाचा जी आर आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. गेल्याच आठवड्यात म्हणजे गेल्या दोन दिवसापूर्वी शिरोडा वेळागर येथे आठ पर्यटक बुडाले, त्यातले एकच पर्यटक वाचला. अशी परिस्थिती घडत असताना सुद्धा अजूनपर्यंत प्रशासन जागा होत नाही. त्यांना लाईफ गार्ड दिला जात दिला जात नाही, त्यांच्यासाठी संपर्क यंत्रणा नाही, त्यांना सर्च लाईट पाहिजे त्या ठिकाणी नाही. अशी ही सेवा ताबडतोब पुरवावी यासाठी आज मालवण येथील आमचे शाम मांडये या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया नक्की त्यांची भूमिका काय आणि त्यांना काय म्हणायचं आहे.
मी वारंवार आता सात ते आठ वर्ष झालेली आहे याबाबत काम करतो. शासनाने शासनाचा जो निर्णय आहे तोच लागू करण्यासाठी शासनाला जागा करतो आहे, तरी कुठचीही यंत्रणा जागी होत नाही. वारंवार समुद्रकिनारी बुडून मृत्यू होत आहेत. याला कुठचीही त्यांना सुरक्षा जी असते, जी शासन निर्णयानुसार सुरक्षा दिलेली आहे, तिथे पोलिसांची गस्त घालावी, त्याला त्यांना लाईफ जॅकेट द्यावेत, तिथे सिक्युरिटी गार्ड नेमावा. ही असली कुठचीही यंत्रणा तिथे कार्यरत नस असत नाही आणि त्यामुळे ह्या पर्यटकांचे वारंवार बुडून मृत्यू होत आहेत. याला कारणीभूत संपूर्ण शासन जबाबदार आहे. यासाठी न्याय मागण्यासाठी मी आज बसलेलो आहे उपोषणासाठी. तो न्याय मिळावा आणि शासनाने जे मृत्युमुखी पडतात त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करावा, हीच सगळ्या त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो.